फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत फिरायला जायचा प्लॅनिंग करताय, उरणकर आहात आणि ट्रॅव्हलिंगचा कंटाळा येतोय, तर ही खास व्हिडिओ तुमच्यासाठी. बाहेर काय थांबलात, आतमध्ये या. पूलची मजा घेता घेता हवेशीर खायचं आहे तर त्याची सुद्धा इथं व्यवस्था केलेली आहे. हॉलमध्ये बसून तुम्ही तुमचा फेवरेट शो सुद्धा एन्जॉय करू शकता. फॅमिलीसोबत आलात, घरगुती जेवण बनवायचं आहे, गॅससुद्धा अवेलेबल होऊन जाईल. मधूनच तुम्हाला तंदुरी बनवायची इच्छा झाली तर तंदुरी शेगडीसुद्धा आहे. आणि जर मोठ्या प्रमाणात जेवण बनवायचं असेल, आपण फॅमिलीसोबत आलो तर आपली मोठी मोठी टोपंसुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि मोठी मोठी शेगड्यासुद्धा भेटून जातील तुम्हाला. एवढा सर्व करून कंटाळलात, आराम करायचा आहे तर तुम्हाला दोन मोठे मोठे बेडरूमसुद्धा भेटून जातील विथ कनेक्टेड बाथरूम. या जबरदस्त व्ह्यूसोबत तुम्ही तुमच्या पार्टीची मजा घेऊ शकता. पूर्ण पाटील फार्म हाऊसची टूर तर मी तुम्हाला दिलेली आहे, पण इकडे यायचं कसं ते बघूया.
गणेशनगर टू उरण करंजा रोड, शीतल फॅमिली रेस्टॉरंटपासून पाच मिनिटावर असलेला हा पाटील फार्म हाऊस.
बुकिंग सुरू झालेले आहे. तुम्ही तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत प्लॅन लवकरात लवकर करा आणि बुकिंग इन्क्वायरीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.